आज घरात पूजा होती, सर्व तयारी झालेली, मस्त फ्रेश वगैरे होऊन मूड तर खूप छान होता. बाहेर बघितलं तर रांगोळी वगैरे काढली होती. आज लेट उठली, तब्येत थोडी पहिल्यापासूनच डाऊन वाटत होती. नंतरला बघितलं तर इथे ऑलमोस्ट तयारी झाली होती. नंतरला सगळे पूजेला वगैरे बसले, म्हणजे जे नवीन जोडपे होते ते पूजेला बसले. त्याच्यानंतर अचानक काय माहिती माझ्या पोटात फार दुखायला लागलं. मग मी सहन पण होत नव्हतं, पागलसारखी रडत बसलेली. त्याच्यानंतर 2-3 तास आराम केला आणि मग मी खाली गेली. पूजेचं वगैरे झालं होतं, खाली गेली, थोडं फ्रेंड्ससोबत टाईम स्पेंड केला, शांततेत बसलो थोडा वेळ. नंतरला टॉवरवर वगैरे गेलो, खूप एन्जॉय केला, खूप एन्जॉय केला. मूड अजून चांगला झाला आणि थोडं दुखत होतं सर्वच, पण त्यांच्यामध्ये एकदम रुळून गेली मी. ठीक आहे.
इथून निघते मी आता घरी जाऊन हरिपाठ पण असणार आहे, because पूजा आहे ना घरी.
सप्तमिष्ट हरिपाठ काल रामकृष्ण उच्चारे अनंत हरे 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 मंत्र हा शिवा ज्ञानदेवा पाठ नारायणा हरिमुखे म्हणा एक नाम हरे घट नाम काम बुद्धी घेता समान.